श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 42वा. श्रीपाद प्रभू पीठिकापुरातून अंतर्धान. श्रीपाद प्रभूंचे मातापिता बापनाचार्यलू यांना दिव्य दर्शन. दुपारच्या जेवणानंतर श्री भास्कर पंडित म्हणाले, श्रीपाद प्रभूंनी शूद्राच्या घरी राहून दत्त दीक्षा दिली. दीक्षाविधीत केल्या जाणाऱ्या पूजा अर्चना व इतर नियमांचे पालन न करता केवळ भक्तांच्या हातात पवित्र दोरा बांधून केवळ भजन करण्यास सांगितले. श्रीपाद प्रभूंनी दीक्षा घेणाऱ्यांना सांगितले होते की ते स्वतःच दत्तात्रेय असून त्यांच्या स्मरणमात्रानेच भक्तांच्या पीडा कष्ट निवारण होतात. या दीक्षेमध्ये शास्त्राची अवहेलना झाली असे कोणी समजू नये असे प्रभू आवर्जून सांगत होते. परंतु पीठिकापुरममधील ब्राह्मणांनी एकत्र येऊन त्यावेळी पीठाधीश असलेल्या शंकराचार्यांकडे याविषयीची माहिती तक्रारीच्या सुरात दिली. तसेच श्री बापन्नाचार्यलू आणि अप्पळराज शर्मा यांना ब्राह्मण कुलातून बहिष्कृत करावे अशी सूचनासुद्धा ब्राह्मणांनी श्री शंकराचार्य स्वामींना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू अंतर्ध्यानस्थ असल्याने ती चर्चा तेथेच थांबली. श्री शंकराचार्यांच्या अनुमतीशिवाय आध्यात्मिक विषयात कोणताही बदल करता येणार नाही असा एक ठराव मान्य झाला. या संदर्भात 16 वर्षाच्या बालकाने स्वतः दत्तप्रभूंचा अवतार असल्याचा निर्णय घेणे देवद्रोह केल्याप्रमाणे आहे असे मत अनेक ब्राह्मणांनी व्यक्त केले. काही ब्राह्मणांच्या मनात कपट असूनसुद्धा ते वरवरची खोटी सहानुभूती प्रकट करण्यासाठी बापनाचार्यलूंच्या घरी आले. बापनाचार्यलू म्हणाले, श्रीपाद प्रभू आम्हाला त्यांच्या तेजाने दीपवित आहेत. ते महाप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ बालरूपात आमच्या घरी खेळले आणि आम्हाला दिव्य आनंदाचा लाभ करवून दिला. आमच्या नेत्रावर असलेला मायेचा पडदा त्यांनी दूर केला. आज ते आमच्या डोळ्यात किरण होऊन चमकत आहेत. त्यांच्या नयन मनोहारी दिव्य दर्शनाने आम्हास भारावून टाकले आहे. आम्ही किती भाग्यवान आहोत याची गणतीच करता येत नाही. बापनाचार्यलूंचे हे वक्तव्य ऐकून खोटी सहानुभूती दर्शविण्यास आलेले ब्राह्मण एक शब्दही न उच्चारता तसेच परतले. त्यांच्या मनातील किल्मिष भाव पूर्णपणे निघून गेला होता. थोड्या वेळाने श्रीपाद प्रभू आपल्या घरी परतले. सुमती महाराणी, अप्पळराज शर्मा, त्यांच्या बहिणी आणि भाऊ सर्वजण अत्यंत आनंदात होते. श्री अप्पळराज शर्मा म्हणाले, श्रीपादाबद्दल आम्हाला यापूर्वी खूपच काळजी होती, परंतु आता आमच्या मनावरचे ओझे कमी झाले.
आम्ही त्यांचे स्मरण केल्याबरोबर ते आमच्या मनःचक्षूंसमोर प्रगट होतात. आम्ही मागितलेले सर्व काही ते स्थूल रूपात येऊन आमच्याशी संभाषण करून देतात. श्रीदत्त प्रभूंना जन्म देणारे जननी जनक झाल्यामुळे आम्हाला अत्यंत धन्यता वाटते. आम्हाला आता निरंतर आनंदाची प्राप्ती झाली आहे. एवढे बोलून अपळराज शर्मांनी आपल्या उपरण्याने डोळ्यातील ओघळणारे आनंदाश्रू टिपले. ब्राह्मणांनी जे गृहीत धरले होते याच्यापेक्षा येथील परिस्थिती पूर्णपणे भिन्न होती. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सर्व ब्राह्मणांना उद्देशून म्हणाले, हे विप्रगण हो, आतापर्यंत आपण काही क्षणांचा काळ shripad प्रभूंबरोबर घालवत असू, परंतु यापुढे ते आपल्या मनःचक्षूत सदैव वास करणार आहेत. तसेच स्थूल देहाने दर्शन देऊन आमच्या घरीच निवास करणार आहेत. यानंतर नरसिंहवर्मा ब्राह्मणांना म्हणाले, shripad प्रभूंनी आमच्या डोळ्यावरील मायेचा पडदा दूर केला. नित्यविनोद, दिव्य विनोद करणारे महाप्रभू श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आमच्याबरोबर उत्कट हास्य करीत आमच्या अवतीभोवती असतील. पूर्वीपेक्षा अधिक उत्कट भावाने ते आम्हास स्थूल रूपात दर्शन देतील. shripad प्रभूंच्या या सत्य स्वरूपाची कल्पना कुकुटेश्वरातील दत्तभक्त संन्याशास आली आणि त्याच्या हृदयात कालवाकालव झाली. shripad प्रभू स्वयं साक्षात दत्तात्रय भगवान आहेत असे सुस्पष्टपणे सुचवून ते ध्यानस्थ झाले. shripad प्रभू एक वेगळे दैवत नसून त्यांचे उपास्य दैवत असलेले दत्तात्रेयच आहेत हे त्यांनी पटवून दिले. shripad प्रभूंचा विरोध करणारे काही ब्राह्मण पीठिकापुरात होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता, खरेच दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात अवतरलेत का? हे जर खरे असेल तर आपण त्यांना त्रास देणे केवळ कठीणच नाही तर अशक्यसुद्धा आहे. दत्तात्रय प्रभूंचा स्वभाव फार वेगळा आहे. ते स्वतः त्रास सहन करून अनन्य भावाने शरण येणाऱ्या साधकांचा उद्धार करतात. हा त्यांचा स्वभाव विशेष आहे. पीठिकापुरममधील अनेक ब्राह्मणांनी shripad प्रभूंना ब्रह्मरथात बसवून शोभायात्रा काढली होती. मोठी धनराशीसुद्धा दक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली होती. दत्तदीक्षा देणारे संन्यासी केवळ गुरुदक्षिणा मिळावी या उद्देशाने दीक्षा देत होते.
त्यांनी ते एक धनार्जनाचे साधनच केले होते. दीक्षा झालेल्या साधकांची इच्छा आकांक्षा पूर्ण न झाल्यास त्यांच्यात निष्ठेचा अभाव आहे असे संन्यासी सांगून मोकळे होत. इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यास ते दत्त दीक्षेचे फळ आहे असे ते संन्यासी सर्वांना सांगत असत. त्या संन्याशाच्या मनात shripad प्रभूंबद्दल सदैव भीती असे. त्यांना वाटे shripad प्रभू आपल्या दिव्य लीलांनी त्याचे सत्य स्वरूप सर्व लोकांसमोर आणतील. त्यावेळी कुकुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला. त्याचे नाव नरसिंह आणि गोत्र काश्यप होते. तो दूर असलेल्या महाराष्ट्र प्रांतातून आला होता. त्यांनी कुकुटेश्वराचे दर्शन मोठ्या श्रद्धाभावाने घेतले. नंतर स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. त्यावेळी त्याला तेथे दत्त दीक्षा दिली जात असल्याचे कळले. दीक्षा देणाऱ्या परमहंस परिव्राजकाचार्यांकडे तो वृद्ध ब्राह्मण गेला. त्याने त्या संन्याशांना मोठ्या नम्र भावाने नमस्कार करून गुरुदक्षिणेच्या रूपात त्याने आणलेली नाणी दिली. ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले. त्यांनी दीक्षा घेण्यासाठी त्या ब्राह्मणास आपली ओंजळ पुढे करण्यास सांगितली. त्याच्या हातातील कमंडलूतील पवित्र जल घालण्यासाठी संन्यासाने आपला कमंडलू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले. परंतु आश्चर्य असे की कमंडलूतील जलाबरोबर एक विंचू ब्राह्मणाच्या हातावर पडला. त्या ब्राह्मणाचा कंठ कोरडा पडला. संन्याशाने हातातील पाणी पिण्यास सांगितले आणि म्हणाला, आहाहा, तू अनेक वर्षापासून केलेल्या तपश्चर्येचे फळ आज मला अर्पण केलेस. तेवढ्यात तो ब्राह्मण विंचवाच्या दंशाने जोरात ओरडला. मंदिरात असलेल्या काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता. तो त्यांनी घातला, परंतु त्याने दाह कमी झाला नाही. यावेळी तो संन्यासी घाबरून देवळातील एका कोपऱ्यात लपून बसला. दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्रजप केले. कुकुटेश्वराला अभिषेक करण्यात आला. स्वयंभू दत्तात्रेयांना विशेष कर्पूर आरती करण्यात आली, परंतु कशाचाच काही उपयोग झाला नाही. ब्राह्मण मूर्छित अवस्थेत पडून होता. त्याच्या मुखातून फेस येत होता. हा फेस पाहून काही लोकांना वाटले की ब्राह्मणास साप चावला असेल, परंतु काही ब्राह्मणांनी त्या वृद्ध ब्राह्मणाच्या हातावर कमंडलूतील पाण्याबरोबर पडलेला विंचू पाहिला होता. ब्राह्मणाचा दाह कमी करण्यासाठी सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्नांची पराकाष्ठा केली, परंतु उपयोग झाला नाही. या सर्वासाठी संन्यासीच कारणीभूत असल्याचे सर्वांना वाटले. ब्राह्मणास होणाऱ्या वेदना न सहन झाल्याने तो थोडा वेळ गडबडा लोळत होता व नंतर मूर्छित झाला.
थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला, परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला उचक्या लागत होत्या. तेवढ्यात तेथे एक शेतकरी आला. तो त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला, आमच्या कुलातील व्यंकय्या नावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता दिल्या आहेत. त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धाभावाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून त्या मंत्राक्षता हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि काय आश्चर्य, क्षणातच ब्राह्मणाच्या साऱ्या वेदना नाहीशा झाल्या व तो पूर्ववत स्वस्थ झाला. या सर्व प्रकाराने लोकांचा संन्याशावरील विश्वास उडाला. सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्याच्याकडून परत घेतली आणि त्या संन्याशाला पीठिकापुरममधून हाकलून दिले. संन्याशाकडून परत घेतलेल्या पैशांचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापनाचार्यलूंना विचारले. तेव्हा ते म्हणाले, त्या द्रव्याने अन्नसामग्री आणून सर्वांना अन्नदान करावे. अन्नदानामुळे श्रीदत्तप्रभू प्रसन्न होतील. वेगळी दत्तदीक्षेची गरज नाही. बापनाचार्यलूंच्या सांगण्याप्रमाणे कुकुटेश्वराच्या प्रांगणात एक मोठा मंडप घालण्यात आला. तेथे मोठ्या प्रमाणात अन्न संतर्पण झाले. भोजनोत्तर सर्व लोकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या जयघोषाने सारा परिसर दणाणून सोडला. या दिव्य महामंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.